मित्रांनो, हा व्हिडिओ मी विशेष आभार व्यक्त करण्यासाठी रेकॉर्ड करत आहे. आभार ज्यांचे व्यक्त करायचे त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट सुनील सौंदरमल. कशासाठी आभार व्यक्त करायचे ते पण सांगतो. दादा डोसा हा एक औरंगाबादमधला सीमा बडे आणि त्यांचे पती या दोघांनी डेव्हलप करत असलेला एक जबरदस्त ब्रँड. परवाच दिवशी आम्ही त्याच्या 6व्या ब्रँचच्या उद्घाटनाला गेलो होतो. आणि ह्या दोघांचं वैशिष्ट्य असं की या दोघांना कुठल्याही प्रकारचं बिझनेस बॅकग्राऊंड नसताना सीमा बडे या ज्यावेळेस आमच्या बिझनेस एक्सलन्स या प्रोग्राममध्ये आल्या होत्या त्यावेळेस ते गृहिणी म्हणून आल्या होत्या. त्यांच्यातली उद्योजिका जागृत झाली. त्यांच्या पतीनी त्यांना सक्षम त्याला भक्कम साथ दिली आणि आज बघता बघता 6वी ब्रँच ओपन झाली. 100च्या वर जवळपास 125च्या जवळपास एम्प्लॉई आहेत. औरंगाबादकरांना एक चांगला डोसा, एथिकल डोसाची टेस्ट मिळते आणि हे सगळं करणारे मराठवाड्यातले एक बिझनेसचं बॅकग्राऊंड नसलेलं कुटुंब आहे. त्यांचे वडील पण भेटले, ते पण खूप खुश होते कुटुंबाच्या प्रगतीवर. तर तुम्ही विचार करत असाल की यामध्ये सुनील सौंदरमलांना मी आभार व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ का म्हणालो. मित्रांनो, बिझनेस एक्सलन्समध्ये सुनील सौंदरमलांनी सीमा बडेंना रजिस्टर केलं. सीमा बडे ज्यावेळेस आल्या त्यावेळेस त्यांच्यामध्ये उद्योजिका ही कुठेतरी सुप्तावस्थेत होती आणि ती जागृत झाली. या 5-6 महिन्याच्या प्रोग्रामच्या दरम्यान त्यांनी बिझनेस प्लॅन बनवला, त्यांनी बिझनेस कसा करता येईल याचा विचार केला, त्यांच्या घरात डिस्कशन केलं. अगदी त्यांची मुलगीसुद्धा आज उद्योजकीची भाषा बोलते. ते घरात वातावरण निर्माण झालं. दोघांनी मिळून चांगला प्लॅन बनवला. पहिली ब्रांच ओपन झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, चौथी झाली आणि आज बघता बघता 6वी पण ओपन झाली. 125 जणांना जवळपास आज रोजगार मिळाला आणि एक चांगला ब्रँड पण औरंगाबादमध्ये डेव्हलप झाला, संभाजीनगरमध्ये डेव्हलप झाला. सौंदरमलांना आम्ही, ॲडव्होकेट सौंदरमलांना मी यांचे विशेष आभार यासाठी मानतो की त्यांनी सीमा बडेंना एका प्रोग्रामला रजिस्टर करत असताना त्यांना कदाचित हे माहिती नव्हतं की त्यांनी एक अशी पायाभरणी केली आहे ज्यामधून 125 लोकांचं आत्तापर्यंत कुटुंब पोचलं जाईल अशी रोजगार निर्मिती केली आहे आणि कदाचित हा पुढे हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचणारा व्यवसाय आहे. कारण मला खात्री हा ब्रँड भरपूर लोकप्रिय होणार आहे, खूप ठिकाणी पसरणार आहे. मी ॲडव्होकेट सौंदरमलांचे इथे आभार मानू इच्छितो की त्यांनी इनडायरेक्टली आज 125 कुटुंबाची नोकरी निर्मिती केली एक सीमा बडेंना आमच्या प्रोग्राममध्ये रजिस्टर करून. मित्रांनो, आमच्या प्रोग्रामचं वैशिष्ट्य हेच आहे की इथे कोणी कोणाला ज्यावेळेस रजिस्टर करतं, कारण आम्ही रजिस्टर करतो ते रजिस्ट्रेशन करून घेतो, ते तुमच्या थ्रूच करून घेतो, आम्ही कुठे ॲडव्हर्टाईज नाही करत. पण त्यातून अशा असंख्य रोजगाराची निर्मिती होऊ शकते, कित्येक कुटुंबावर येऊ शकतात.
परत एकदा सौंदरमलांना मी, जे आधार मल्टीस्टेटचे माजलगाव येथील संस्थापक चेअरमन आहेत, त्यांचे विशेष आभार मानतो आणि त्यांचं विशेष कौतुक करतो, कारण त्यांनी इनडायरेक्टली या 125 लोकांच्या कुटुंबाची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.